नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Gukesh आणि Ding लिरेन यांच्यामधला गेम 5 बघूया. World Chess championship match मधला चौथ्या राऊंड पर्यंत स्कोअर इक्वल होता आणि पाचव्या राऊंडमध्ये Gukesh नी व्हाईटनी E4नी सुरुवात केली. Not a big surprise. पहिल्या राऊंडमध्ये जो E4 खेळतो तो जनरली E4 साठी वेल प्रिपेअर्ड आहे. ऑल्दो तिसऱ्या गेममध्ये D4 खेळून तो जिंकला होता, पण E4ला Ding लिरेननी पुन्हा एकदा फ्रेंच डिफेन्सनी उत्तर दिलं. व्हाईट D4 खेळा, Gukesh D4 खेळा, Ding लिरेन D5. आणि पहिल्या गेममध्ये आपण आठवत असेल तुम्हाला तर Gukesh नाईट C3 खेळला होता आणि नाईट F6 नंतर E5, night D7 आणि ही जी क्लासिकल लाईन आहे ती दोघं जण खेळले होते. पण या गेममध्ये Gukesh somewhat surprisingly E takes D5 खेळला, ज्याला आपण फ्रेंच एक्सचेंज म्हणतो. तुम्हाला पहिल्या व्हिडिओत आठवत असेल तर मी म्हटलं होतं की पहिल्या गेममध्ये फ्रेंच एक्सचेंज खेळला असता तर ठीक होता, कारण त्यांनी त्याला Ding च्या ओपनिंगची आयडिया आली असती की Ding नी या वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी कदाचित फ्रेंच प्रिपेअर केलंय. पण आता पाचव्या गेममध्ये Gukesh जेव्हा एक्सचेंज फ्रेंच सारखी ओपनिंग खेळतोय त्यावेळी तो थोडंसं आपण म्हणतो जसं की हातचं राखून खेळतोय असं मला वाटतं, की अजूनही कोणी गेम मॅचला ओव्हरऑल एक दिशा येत नाहीये, की कोणी टेस्ट करत नाहीये एका पर्टिक्युलर ओपनिंगमध्ये. कदाचित ही स्ट्रॅटेजी आहे Gukesh ची की प्रत्येक गेममध्ये नवीन एक्सपेरिमेंट करायचं, जे Ding पण करतोय. पहिले कधी B3, night F3, कधी E4, कधी दुसरं काही. आज कॅटलन बघायला मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. सो गेमकडे जाऊया. Exchange French, knight F3, knight F6, bishop D3, C5, pawn to C3, pawn to C4, bishop C2. Me generally exchange फ्रेंचचं एक अशी ओळख आहे चेस वर्ल्डमध्ये की it's a ड्रॉइश लाईन, म्हणजे व्हाईट खूप आपण म्हणतो की व्हाईटचं काही अम्बिशन नाही आहे या ओपनिंगमधनं खेळताना ॲडव्हान्टेजसाठीच, त्याला equalish end game, equalish position खेळायची आहे, रादर सिमेट्रिक पोझिशन आहे. सो बिशप D6 Ding कडनं, queen E2, queen E7 आणि already queen trade. King takes E7 पर्यंत Ding लिरेनचं प्रिपरेशन नक्कीच होतं, कारण नंतर थोडीशी चर्चा झाली की अनिश गिरी म्हणून एक ऑथर आहे चेसेबलचा, त्यांनी त्याच्या कोर्समध्ये बहुतेक किंग टेक्स E7 ही मूव रेकमेंड केली आहे. कारण प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारलं गेलं तेव्हा Ding लिरेन म्हटला की तो बरोबर आहे अनिश गिरी, की किंग E7 पर्यंत प्रिपरेशन आहे. आणि जे मी सुरुवातीला म्हटलं होतं की या पोझिशनमध्ये व्हाईटला तसं बघायला गेलं तर काहीच ॲडव्हान्टेज नाही. थोडं पुढे गेल्यानंतर आपण बघू की व्हाईट कशासाठी खेळू शकतो ते. सो अजून पीसेस ट्रेड होत होते आणि जनरली असे पीस ट्रेड होत आहेत त्याच्यावरून आपल्याला एक कळतं की गेम हा ड्रॉकडे चाललेला आहे. पण Gukesh कडे एक छोटीशी आयडिया होती. ह्या ओपनिंगमधनं तुम्ही मॅक्झिमम जे मिळवू शकता त्याच्याबद्दल मी एक थोडीशी आयडिया देतो. म्हणजे मी नेहमी खेळताना म्हणजे स्टुडंट्सना सुद्धा विचारतो आणि स्वतः सुद्धा विचार करताना तुम्ही असा विचार केला पाहिजे की एखादी ओपनिंग जेव्हा तुम्ही खेळता त्यावेळी तुमची आयडिया काय असणार आहे की अपोनंट कसा चुकीचा समजा गेला तर तुम्हाला ॲडव्हान्टेज मिळेल, याच्याबद्दल आपल्याकडे एक आयडिया असली पाहिजे. आणि व्हाईटला या पोझिशनमध्ये अशी आयडिया येणं थोडंसं कठीण आहे.
King takes E8 move Ding Liren इथे खेळा. Gukesh खेळा बिशप G5. Gukesh ला या ओपनिंगमध्ये जरा जरी प्रेशर टाकायचं असेल ब्लॅकवरती तर बिशप G5 हीच मूव एकमेव ट्राय आहे व्हाईटकडे. आणि याच्यामध्ये एक छोटीशी आयडिया आहे की मला जर हा ट्रेड करायला मिळाला आणि ब्लॅकला डबल पॉन्स जर ब्लॅकची करता आली, कदाचित मला पॉन सुद्धा मारता येऊ शकतं. पण ही एक छोटीशी आयडिया, म्हणजे आपण म्हणतो असं की खूप छोटी टेस्ट आहे ही Ding लिरेनसाठी. Ding लिरेननी ऑब्व्हियस मूवने डिफेंड केला नाईट D7, Gukesh खेळा नाईट D2 आणि pawn to H6, bishop H4 आणि इथे नाईट टू H5. जसं मी म्हटलं सुरुवातीला तसं मिनिमल प्रेशर, म्हणजे व्हाईटनी खूप कमी प्रेशर टाकलंय ब्लॅकवरती, पण तरी सुद्धा ब्लॅकला थोडंसं सावध राहून खेळायला लागणार आहे. आता आपण पुढे काही लाईन्स बघू की म्हणजे फॉर एक्झाम्पल नाईट H5 म्हणजे H6 आणि नाईट H5 या दोन मूव्हजमध्ये Ding लिरेनने जवळपास 38 मिनिटं विचार केला या दोन मूव्हसाठीच. सो या खूप नॅचरल मूव्ह वाटतात. नाईट H5ची आयडिया अशी आहे की या बिशपला मला माझ्या नाईटसाठी जर ट्रेड करता आलं, जसं आपण इटालियनच्या गेममध्ये पण बघितलं होतं की ही जी एक कॉमन आयडिया आहे ती इथे इम्प्लिमेंट करायची आहे Ding ला. सो एक स्ट्रॉंग कॉन्क्रीट सोल्युशन त्यांनी इथे शोधून काढलं त्याच्या व्हाईटच्या प्लॅनवरती. So knight H5, rook E1 check, king F8. आणि या पोझिशनमध्ये जर आपण एक गोष्ट बघितली तर एंड गेम जरी असला तरी काही काही एंड गेम जे असे असतात ते मिडल गेम सारखे असतात. म्हणजे काय तर एंड गेम म्हटल्यानंतर आपल्याला असं वाटतं की किंग सेफ्टी जी आहे ती आपण पूर्णपणे डोक्यातनं काढू शकतो आणि किंगला सुद्धा पार्टिसिपेट एंड गेम मध्ये करू शकतो. पण हा जो एंड गेम आहे इथे व्हाईटकडे अजून रिझनेबल अमाऊंट ऑफ पीसेस आहेत, एवढेही पीसेस ट्रेड झाले नाही आहेत की ब्लॅकचा किंग आपण म्हणू शकतो F8ला कम्प्लिटली सेफ आहे. थोडंफार व्हाईटकडे स्लाइट प्रेशर आहे, त्यामुळे Ding लिरेनला ॲक्युरेटली खेळणं हे गरजेचं होतं, पण ते त्यांनी मॅनेज केलं. सो आता आपण जरा या पोझिशनबद्दल थोडीशी चर्चा करूया की इथे व्हाईटकडे ॲडव्हान्टेज काय असू शकतं आणि ब्लॅककडे ॲडव्हान्टेज काय लॉंग टर्ममध्ये. सो व्हाईटकडे एक लॉंग टर्म ॲडव्हान्टेज असं आहे की पॉन स्ट्रक्चर जे हे इथे झालेलं आहे त्याच्यामुळे ब्लॅकला स्पेस नक्की मिळाली. स्पेस म्हणजे त्याच्यामागे खूप सारे स्क्वेअर्स तयार झाले जिकडे त्याचे पीसेस कम्फर्टेबली तो आणू शकतो. पण ॲट the same time हे जे पॉन आहे हे एक आपण वीक पॉन म्हणू शकतो, कारण त्याला कोणत्याही बाजूचं पॉन आहे ते प्रोटेक्ट करणार नाही. एक्झॅक्टली याला बॅकवर्ड पॉन नाही म्हणत, but it's a kind of backward pawn की जिथे त्याला कोणी पॉन प्रोटेक्ट करणार नाही. So in the long run let's say knight E3ला आला तर या D5 पॉनवरती आपण प्रेशर टाकू शकतो. तसंच F5 square पण आहे, तो पण एक व्हाईटसाठी एक सेफ कम्फर्टेबल पोस्ट आहे ज्याच्यावरती तो जायचा प्रयत्न करू शकतो. आणि समजा एखाद्या क्लासिकल प्लेयर्स मधला गेम झाला असता, क्लासिकल म्हणण्यामागे माझा उद्देश असा आहे की जुने समजा प्लेयर्स आहेत, ओल्ड प्लेयर्स, ते कदाचित हा क्लासिकल प्लॅन खेळले असते to play knight F1 here, मग ब्लॅक G5 खेळला असता.
या बिशपला आपण मगाशी म्हटलं तसं ट्रेड करण्यासाठी आणि नाईटसाठी ट्रेड केल्यानंतर तुम्ही दोन्ही मारू शकता, एचनी पण मारू शकता, एफनी पण मारू शकता इथे. सो समजा तुम्ही एच पॉननी कॅप्चर केलं, जे Gukesh ने नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की तो नाईट F1 का नाही खेळला, कारण याच्यानंतर ब्लॅक नाईट F6 खेळेल आणि मी ज्या ॲरोनी मूव्ह इंडिकेट केले आहेत ब्लॅकची पोझिशन एकदम रॉक सॉलिड आहे इथे सुद्धा. Bishop E6, B5, B4, A5, जे आपण मायनॉरिटी अटॅक टाईप कन्सेप्ट बघितला होता, याला मायनॉरिटी नाही म्हणणार, ते ब्लॅक सिम्पली इक्वल पॉन्स आहेत त्याच्याकडे आणि तो इकडे प्रेस करतोय. So for example knight E3, B5, मी जसं म्हटलं असं F5 स्क्वेअरचा फायदा घ्यायचा तुम्ही ठरवलं तर बिशप E6 ही मूव आहे ब्लॅककडे, वन ऑफ the move. अजून सुद्धा म्हणजे बाकी काही मूव खेळा तरी काही प्रॉब्लेम काहीच नाही, ते सगळ्याच इक्वल आहे, पण ही मूव एक अशी मूव आहे की ज्याच्यानंतर म्हणजे it's only black who is playing for a win. इथे जर व्हाईटकडे काही ट्रायच नाही, कारण या नाईटला आता कुठेच जागा नाही पुढे जायला. सो किंग F8 नंतर बेसिकली हा नाईट F1चा प्लॅन आहे आणि ड्रॉकडेच गेम गेला असता. सो Gukesh ने इथे G4 move try केली. जनरली ह्या अशा इक्वल ओपनिंगमध्ये एक धोका असा असतो की तुम्ही जर फार ओव्हर पुश केलं तर तुमची पोझिशन खराब होऊ शकते आणि बऱ्याच जणांच्या मते this was the start of that. म्हणजे व्हाईट ओव्हर पुश करून व्हाईट, म्हणजे मी जे मगाशी म्हटलं हे स्पेस ॲडव्हान्टेज तर जास्ती मॅटर करणार नाही ना, याच्याकडे व्हाईटची काळजी पाहिजे, म्हणजे याची काळजी व्हाईटने घेतली पाहिजे. सो G4 is खूप प्रोव्होकेटिव्ह मूव आहे असं आपण म्हणू शकतो. पण ह्याच्यामध्ये Gukesh छोटे छोटे ट्रॅप सेट करतोय, पण बऱ्याच जणांच्या मते हे खूप सिम्पल आहेत. Ding लिरेन सारख्या प्लेअरला बीट करायला कदाचित यांनी Ding लिरेन बीट होणार नाही. सो नाईट F4, जो स्क्वेअर वीक झालाय त्याच्यावर तुमचं पीस ठेवा, so general wisdom. So F4 square तो वीक झालाय कारण ते पॉन येणार नाही कोणी, त्यामुळे तिथे Ding लिरेनने त्याचा पीस ठेवला. आणि आता इथे G5, sorry bishop G3 आधी ही मूव Gukesh खेळा. आणि म्हणजे मी थोडासा आपण असा विचार केला प्रॅक्टिकली ब्लॅककडनं तर Gukesh थोडेसे प्रॉब्लेम सेट करतोय. म्हणजे ही पोझिशन मी थोडा वेळ अनालाइज केली आणि Ding लिरेन जी मूव खेळा knight B6, it's really a amazing move आणि बेस्ट मूव आहे पोझिशन मधली. थोडंसं जर आपण या पोझिशनमध्ये अनालाइज केलं तर जर तुम्ही नाईट F6 खेळात समजा, kind of a natural move, developing move, तर सडनली व्हाईटकडे नाईट E5 ही मूव आहे आणि या नाईटवरती अटॅक आहे. आणि मी जे मगाशी म्हटलं जसं की king on F8 is not particularly safe, त्याच्यावरती थोडाफार अटॅक होऊ शकतो. आणि आता समजा तुम्ही खेळा तिथे बिशप टेक्स E5, simply तुम्ही लुझिंग असाल डी टेक्स E5 नंतर, कारण दोन्ही नाईट हँगिंग आहेत. सो Let just say तुम्ही नाईट H3 check खेळात, कारण तुमचा नाईट हँगिंग आहे, त्यामुळे या नाईटचं काहीतरी करायला लागेल. सो let just say तुम्ही नाईट H3 check खेळात, तर मी खेळेन किंग G2 आणि नाईट G5 सारखी मूव खेळात, तर व्हाईटकडे एक छान मूव आहे इथे, knight G6 check. This is a good move. म्हटलं तसं की थोड्याफार ट्रिक्स आहेत तिथे, F takes G6, bishop takes D6 check आणि मग रुकला ओपन फाईल आहे, G6 pawn weak आहे. सो ही जी पोझिशन आहे, Gukesh ची जी आयडिया आहे G4 आणि बिशप G3ची, ही थोडीफार ट्रिकी आहे, थोडीफार ट्रिकी आहे. आणि Ding लिरेननी खूप चांगल्या प्रकारे हे ओळखून नाईट F6 नाही खेळा आणि तो नाईट B6 खेळा, कारण हा नाईट आहे हा नंतर आपण पुढे बघू की कदाचित तो इकडनं किंवा इकडनं जेव्हा पॉन ट्रेड होईल. सो एक नाईट B6 मध्ये एक आयडिया अशी आहे की नेक्स्ट फ्यू मूव्हमध्ये Ding लिरेनचा नाईट D3 ला येणार आहे आणि हा नाईट ट्रेड केल्याशिवाय व्हाईटकडे काही पर्याय राहणार नाही, कारण हा नाईट खूप अनॉइंग असणार आहे D3 वरती, तो E1 वर अटॅक करेल, B2 वर अटॅक करेल. सो त्याच्यानंतर ही जी जागा आहे ही ब्लॅक नाईटसाठी तयार होणार, त्यामुळे नाईट B6 ही खूप क्लेवर मूव होती Ding लिरेन यांच्याकडनं. सो पॉन टू G5 Gukesh कडनं. आता Gukesh ला लक्षात आलेलं आहे की आता गेममध्ये ॲडव्हान्टेजसाठी खेळणं खूप टफ आहे, पण ही G5 move एक ट्रिकी मूव आहे असं आपण म्हणू शकतो. सो Ding लिरेननी पॉन टेक्स G5 नी उत्तर दिलं. एक छोटीशी ट्रिक आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर असं वाटलं की हे पॉन मी खाऊ शकतो नाईट H3 check देऊन, आता मी फोर्क करेन आणि हे पॉन खाईन, तर इथे ट्रॅप बघा, किंग F1 हा ट्रॅप आहे आणि आता तुमचा बिशप हँगिंग आहे. सो तुम्ही कदाचित विचार कराल की मी आधी बिशप ट्रेड करतो मग पॉन खातो, पण व्हाईटकडे हा इंटरमेझो इथे ट्रिक आहे, जी टेक्स H6 आणि तुम्ही जर बिशप वाचवलात तर H7 H8 ही सिम्पली क्वीन होईल आणि जर तुम्ही पॉनला खाल्लं जे करायला पाहिजे तुम्ही, तर मग H takes G3 नंतर सडनली बघाल की ब्लॅकची पॉन आहे ती स्प्लिट झाली आहेत. हा नाईट आहे हा थोडासा लूज आहे इकडे, किंग G2 खेळून त्याच्यावर अटॅक येऊ शकतो, रुक नंतर H1 ला येऊ शकतो. आणि फॉर एक्झाम्पल जर असे एक्सचेंजेस झाले तर ब्लॅकचे पीसेस आहेत ते आता त्यांच्यातलं कोऑर्डिनेशन पूर्ण केलेलं आहे आणि व्हाईटला ॲडव्हान्टेज इथे मिळेल. फॉर एक्झाम्पल काही व्हेरिएशन इथे हे केली आणि F4 नंतर तुम्ही बघू शकता की बिशप पण प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो, नाईट सुद्धा kind of in trouble. So ब्लॅकचे जे सगळे पीसेस आहेत ते चारी बाजूला विखुरले गेले असं म्हणू शकतो आपण आणि व्हाईटला ॲडव्हान्टेज मिळेल. So G5 was a little try, पण Ding लिरेननी जस्ट कॅप्चर केलं, नाईट टेक्स G5, bishop D7 आणि Gukesh परत मागे आला, नाईट F3 खेळून रुक E8. आणि आता एक गोष्ट नक्की आहे, वीकनेसेसला विसरायची वेळ झाली आहे व्हाईटला आणि आता he has to play for equality. म्हणजे आता आपण जसं म्हणतो की इमर्जन्सी ब्रेक ओढून त्या गेम ड्रॉ कसा होईल याचा Gukesh चा प्रयत्न असणार आहे. सो नाईट E5 हा एकदम उत्तम प्रयत्न आहे त्याच्यासाठी की जास्तीत जास्त पीसेस ट्रेड ऑफ करायचे. सो बिशप टेक्स E5 आणि इथे बऱ्याच अनालिस्टच्या मते पण आणि ऑब्जेक्टिव्हली मी नंतर कम्प्युटरवर अनालाइज केल्यानंतर सुद्धा एक गोष्ट लक्षात आली, Gukesh इथे डी टेक्स E5 खेळा या पोझिशनमध्ये. रुक टेक्स E5 ही जास्ती चांगली मूव आहे फॉर क्लीन इक्वॅलिटी आपण म्हणतो तसं, की rook takes E5, rook takes E5. बऱ्याच जणांच्या मते Gukesh ला हे आवडलं नाही की ब्लॅकचा जो नाईट आहे तो C1 ला येईल. आणि मी मगाशी जसं म्हटलं की समजा तुम्ही इथे A3 खेळात, नाईट A4, आणि सडनली हे जे स्पेस आहे जी ब्लॅकने गेन केलेली आहे आणि व्हाईटच्या क्रॅम्प पॉन्सवरती इथे अटॅक थोडासा होणार आहे आणि थोडीशी अनप्लेझंट पोझिशन असू शकते ही व्हाईटसाठी. Let's say तुम्ही ट्रेड कराल तर या नाईटला आता D3 वरनं कोणी हटवणार नाहीये. त्याच्यानंतर व्हाईटची पॉन्स आहेत ती पण थोडीशी लूज आहेत असं आपण म्हणू शकतो आणि ही पॉन्स आहेत ही पण क्रॅम्प्ड आहेत. सो या इव्हॅल्युएशनवरनं कदाचित Gukesh ला रुक टेक C5 आवडलं नसेल, तो डी टेक C5 खेळा. पण त्यांनी एक गोष्ट इथे अंडर एस्टिमेट केली जी त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितली, जी होती नाईट D3. हा जो नाईट आहे हा व्हाईटच्या आपण म्हणतो की in the heart of the position येऊन बसणार, तो याला ट्रेड करायलाच लागेल. आणि Gukesh ची आधी आयडिया होती की इथे B3 खेळायचं. आता इथे थोडंसं पोझिशनल एक डिस्कशन बघा कसं आहे की Gukesh ला आता ही जी मूव आहे B3, याची आयडिया अशी की या नाईटला पुढे येऊन द्यायचं नाही, पण इथे ब्लॅकला ऍडव्हान्टेज मिळतं रुक C8 खेळून, अटॅकिंग the weak pawn. समजा तुम्ही रुक C1 खेळात तर ब्लॅककडे D4 ही मूव आहे, C4. आणि पहिल्या म्हणजे आपण जर नजरेत बघितलं तर हे पॉन स्ट्रक्चर आहे हे युजली नाईटला डॉमिनेट करणार असतं. सो असं वाटू शकतं की व्हाईटला इथे ऍडव्हान्टेज आहे, पण ब्लॅककडे नाईट D5 ही मूव आहे. या पिनचा यूज करून तो नाईट D5 ला आणू शकतो आणि हा नाईट परत एकदा दुसऱ्या ठिकाणी येऊन बसणार आहे व्हाईटच्या पोझिशनमध्ये. Very uncomfortable to face this knight. So यांनी ब्लॅकला ऍडव्हान्टेज मिळेल इथे. सो ही जी पॉसिबिलिटी आहे ही Gukesh नी अंडर एस्टिमेट केली. सो म्हणून तो F3 खेळा गेममध्ये, तो नाही खेळा B3. Black knight C4 खेळा. एनिवेज बऱ्याच जणांच्या मते नाईट A4 खेळून थोडंसं कॉम्प्लिकेट पोझिशन करायला हवी होती. फॉर एक्झाम्पल रुक B1 खेळा तर F6 सारखी आयडिया येऊ शकते आणि मग रुक आत येऊ शकतो. सो ब्लॅककडे हा ऑप्शन होता बऱ्याच जणांच्या मते. मी एवढ्या डिटेलमध्ये नाही गेलोय कारण Ding लिरेनची मूव होती ती सुद्धा खूप छान होती. Knight C4, knight take C4, pawn take C4. आणि आता याला जे आपण म्हणतो प्रोटेक्टेड पास्ट पॉन, हे ब्लॅककडे खूप मोठी ॲसेट असते. हे पॉन स्ट्रक्चर जेव्हा जेव्हा असतं तेव्हा तेव्हा black is just better in the pawn end game मध्ये ब्लॅक बरेचदा विनिंगच असतो. इथे पीसेस आहेत त्यामुळे Gukesh can hold this. So rook E4, आणि इथे Ding खेळा bishop c6, rook take rook d4, bishop takes f3, king f2 आणि बिशप c6. आणि तो प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटला की it's a draw offer. आणि Ding ड्रॉने खुश होता बेसिकली. हे आपल्याला इथे बघायला मिळालं. मी खूप पटकन गेलो, जर आपण स्लो जाऊ इकडनं, की रुक E4 नंतर Gukesh प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं आणि त्यांनी ॲक्युरेटली इव्हॅल्युएट केलं होतं की या पॉनवरती अटॅक आहे तो थांबवायला बिशप E6 ही मूव Ding खेळू शकला असता. आता ही मूव काय त्यांनी बघितली असं नाही, पण रुक D4 नंतर ब्लॅककडे खूप छान विनिंग प्लॅन आहे. म्हणजे मी मगाशी म्हटलं असं की या स्पेस ॲडव्हान्टेजचा फायदा जर ब्लॅकला करून घ्यायचा असेल तर rook c8 is a very strong move. आणि या मूवची आयडिया अशी आहे की मला रुक लिफ्ट करायचं आहे आणि इकडे कुठेतरी येऊन या पॉनवरती प्रेशर टाकायचं. आणि you can see it's not so easy to deal with this idea. For example, let's say तुम्ही किंग F2 खेळात, जसं गेममध्ये खेळायला गेलं तर रुक C5 येईल सडनली, आणि किंग E3 खेळात तर रुक A5 येईल आणि हे पॉन वाचवणं कठीण आहे. A3 खेळात समजा रुक B5 आणि हे जे पॉन आहे ते आता ड्रॉप होणार आहे. सो जो डॉमिनेटिंग इफेक्ट होता त्या C4 आणि D3 पॉनचा तो इथे दिसून येईल. सो ही आयडिया डिंगनी गेममध्ये मिस केली की रुक C8 खेळून तो रुक C5 खेळू शकतो आणि या पॉन्सवरती प्रेशर टाकू शकतो. सो गेममध्ये काय झालं बघू आपण. रुक E4 नंतर बिशप C6, हे पॉन तुम्ही मारू शकत नाही कारण मग रुक D8 येईल, rook behind the passed pawn आणि there will be nothing stopping the d pawn. पण अर्थातच Gukesh काही याच्यामध्ये फसणार नाही, तर रुक D4 खेळा, बिशप टेक्स F3 आणि bring the king in the end game. या पॉनला थांबवणं हे काम आहे, सो किंग सगळ्यात चांगलं करेल ते काम आणि रुक बाकीचे कामं करेल जाऊन. So king f2 is a very clever move. इथे बरीच जण म्हणली बिशप H5 खेळायला हवं होतं की ज्यांनी D1 square येतो बिशपच्या टचमध्ये राहिला असता, पण डिंगनी बिशप C6 खेळून बेसिकली ड्रॉ ऑफर केली कारण याच्यानंतर पॉन्स ट्रेड होणार आहे. सो बिशप H5ची आयडिया फॉर एक्झाम्पल अशी आहे की बिशप H5 गेममध्ये नंतर डिंगला जेव्हा विचारलं प्रेस कॉन्फरन्समध्ये बिशप H5 का नाही खेळास, त्यावेळी त्याचं उत्तर होतं की किंग E3 B5 आणि व्हाईटचा रुक आहे तो खूप ऍक्टिव्ह आहे, त्यामुळे त्या ऍक्टिव्ह रुकमुळे मला वाटलं नाही की ब्लॅक इथे जिंकू शकेल. आणि ऍक्च्युली मी थोडंसं अनालाइज केलं, मी थोडंसं डिटेलमध्ये जातो इथे की व्हाईटकडे इथे ह्या पोझिशनमध्ये B3 ही खूप क्लेवर मूव आहे. म्हणजे आधी मला वाटलं की रुक ऍक्टिव्हिटी म्हणजे रुक D7 वगैरे खेळायचं असेल कदाचित, पण ऍक्च्युली व्हाईटकडे B3 ही मूव आहे, ही जास्ती स्ट्रॉंग आहे. रुक D7 नंतर इथे ब्लॅकला एक स्ट्रेंज लाईन दिसते की ज्याने ब्लॅक ऍडव्हान्टेज घेऊ शकतो, म्हणजे G5, rook takes A7 आणि F5, आणि सडनली ब्लॅक आहे तो दोन्ही साईडला स्पेस गेन करतोय आणि maybe the counter plays now with black. So computer lines just मी तुम्हाला दाखवल्या, पण बरेच जण जे म्हणत होते बिशप H5 यासारखे विनिंग ट्रायज आहेत, म्हणजे अजून थोडासा तो Gukesh ला टॉर्चर करू शकला असता बेसिकली बिशप H5नी, असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. सो याच्यामध्ये कसं असतं, प्लेअरचं माइंडसेट असतं, म्हणजे डिंगचं माइंडसेट एक्झॅक्टली काय ओळखणं खूप कठीण आहे, कारण तो स्लाइटली बेटर पोझिशन्स आहेत बऱ्याच जणांच्या मते, म्हणजे कार्लसन असेल किंवा क्रॅमनिक असेल किंवा अजून नाकामुरा असेल, त्यांच्यामध्ये स्लाइटली बेटर पोझिशन आहे, Ding पुश करत नाहीये आणि त्यामुळे या गेममध्ये नक्की कोण कधी कसं जिंकेल हे सांगता येणं खूप कठीण आहे. त्यामुळे गेममध्ये काय झालं बघू आपण. किंग E3, नाही सॉरी, गेममध्ये किंग F2, bishop C6 आणि पीसेस आहेत ते एक्सचेंज झाले आणि एकदा रुक ट्रेड झाले की याला आपण म्हणतो opposite colour bishop end game. आणि अपोजिट कलर बिशप एंड गेममध्ये बऱ्याचदा म्हणजे व्हाईट पॉन अप जरी झाला इथे तरी सुद्धा जिंकणं खूप कठीण असतं, कारण ते लाईट स्क्वेअरमधनं किंग आणि बिशपला आपण हलवू शकत नाही आणि opposite colour bishop, pure opposite colour bishop end game जे असतात ते जनरली ड्रॉ असतात. सो इथे दोन्ही प्लेयर्सनी थोड्या मूव्ह नंतर रिपीट करायचं ठरवलं आणि गेम आहे तो ड्रॉमध्ये संपला. सो पाचव्या गेम नंतर 2.5-2.5 असा स्कोअर आहे. आज सहावा गेम खेळणार आहेत. वर्ल्ड चॅम्पियनशिपची हिस्ट्री अशी आहे की सहाव्या गेममध्ये ऍक्शन बघायला मिळते, पण या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सगळ्यांचे अंदाज चुकतायत, त्यामुळे म्हणजे ऍटलिस्ट रिझल्ट आणि प्ले बाबतीतले तरी, त्यामुळे कधी आपल्याला म्हणजे फायटिंग चेस Ding कडनं बघायला मिळणार स्पेशली, आणि तो कधी पुश करू शकेल हे बघायचंय. सो बघू आज आपण गेम 6 मध्ये काय होतं ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची काही सजेशन्स असतील तर ती कमेंटमध्ये जरूर मला सांगा. धन्यवाद.